नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या माझ्या कामाची माहिती या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज बघणार आहोत यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ वाय सी एमचे ॲडमिशन चालू झालेले आहेत. तर जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. मुक्त विद्यापीठ म्हणजे एक अशी शिक्षण पद्धती आहे जिथे तुम्हाला कॉलेजमध्ये रोज हजर राहण्याची गरज नाही. त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे ज्यांना काही कारणामुळे रोज कॉलेजला जाता येत नाही, जसे की नोकरी करणारे जे नोकरी करत आहेत आणि शिक्षण पुढे चालू ठेवू इच्छित. दुसरे, ग्रामीण भागातील विद्यार्थी ज्यांच्या गावात जवळपास चांगल्या शैक्षणिक सुविधा उपलब्ध नाही. तिसरे, जे शिक्षण अर्धवट सोडलेले विद्यार्थी असतात ज्यांना विविध कारणामुळे आपले शिक्षण मध्ये सोडावे लाग लागते आणि त्यांना पुन्हा शिक्षण सुरू करायचे आहे, तर त्यांच्यासाठी एक संधी. चौथे, वयस्कर व्यक्ती ज्यांना नवीन गोष्टी शिकायच्या आहेत किंवा ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं आहे त्यांच्या. या विद्यापीठामध्ये तुम्हाला पुस्तके तसेच ई पुस्तके, ऑनलाईन लेक्चर्स आणि इतर अभ्यास साहित्य दिले जाते. तुम्ही आपल्या सोयीनुसार घरी बसून काम सांभाळून अभ्यास करू शकता आणि परीक्षा देऊ शकता. तर ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी Y C M O U dot digital university dot A C dot या वेबसाईटला व्हिजिट देऊन आपलं ॲडमिशन घेऊ शकता. तुम्ही म्हणाल मग मुक्त विद्यापीठ नाशिकला आहे तर नाशिकलाच ॲडमिशन घ्यावं लागेल, तर असं काही नाही मित्रांनो. तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये चौकशी करून Y C M O U हा विभाग आहे का चौकशी करा आणि तिथे तुम्ही ॲडमिशन तुमचं कन्फर्म करू शकता.